दिलेले आहेत. मागच्या काही दिवसांपासून दीक्षाभूमीबद्दल अफवा पसरवल्या जातात. त्यामध्ये अंडरग्राऊंड पार्किंग ही आम्ही कोणाला त्रयस्थ व्यक्तीला दिली, मेट्रोला दिली, अडाणीला दिली, अशा प्रकारच्या अफवा व्हॉट्सअपवरती पसरवल्या जात आहेत. ही जागा दीक्षाभूमीचीच आहे, अंडरग्राऊंड पार्किंग सुद्धा हे दीक्षाभूमीचंच आहे. राहिला प्रश्न की बाबा ही दीक्षाभूमीची जी अंडर पार्किंग आहे त्याच्या स्टेबिलिटी बद्दल आणि त्याला परवानगी कोणी दिली, सर्वात महत्वाचं परवानगी कोणी दिली म्हणजे संन्यासाच्या मागे सगळेजण लागल्यात असं म्हणायला हरकत नाही. चोर हा शब्द मी वापरलेला नाही, वापरणार नाही, पण संन्यासाच्या मागे लागलेला आहे. आम्ही जेवढे काही सदस्य आहोत इथे बसलेले परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीचे दीक्षाभूमीचे, यांना आदरणीय भंतेजी आमच्या समितीचे अध्यक्ष या नागार्जुन सुरे ससाई यांनी कोणताही अधिकार दिला नाही, किंबहुना तुमचे सगळे अधिकार काढले गेले असल्याचं त्यांनी स्पष्ट सांगितलं. ते पत्र ज्याच्यामध्ये आमचे पूर्ण अधिकार जे काढलेले आहेत ते पत्र आम्ही तुमच्याकडे ठेवलं आहे. आणि हे जे अग्रीमेंट झालं अंडरग्राऊंड पार्किंगचं, हे भंते ससे सुराई आणि फुलझेले साहेब यांनी ते अग्रीमेंट केलं. आज आम्हाला NIT ला पत्र लिहिण्याचा कोणताही अधिकार नाही. आज आम्ही पत्र लिहिलेलं आहे, जे पत्र आम्ही तुमच्याकडे दिलेलं आहे, आम्ही भंतेंना पत्र लिहिलेलं आहे की त्यांनी NIT कडे पत्र लिहावं आणि या अंडरग्राऊंड जी पार्किंग आहे त्याबाबत माहिती काढा द्यावी. ही जी अंडरग्राऊंड पार्किंग आहे याच्यामुळे बोधी वृक्षाला त्रास होणार नाही, स्तूपाला त्रास होणार नाही, याची संपूर्ण माहिती NIT chairman कडून आदरणीय भंतेंनी काढावी, तज्ञ कमिटीकडून काढावी आणि तो जो काही रिपोर्ट येईल तो रिपोर्ट आम्ही समाजाच्या बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराच्या इंजिनियर समोर ठेवणार, त्यांची अनुमती घेणार. थोडीसा जरी डाऊट आला, किंचित जरी डाऊट आला आणि जर स्तूपाला आम्हाला वाटलं की धोका होत आहे, बोधी वृक्षाला धोका होत आहे, आम्ही अंडरग्राऊंड पार्किंग होऊ देणार नाही, हे आम्ही या सगळ्या सदस्यांच्या समोर तुम्हाला सांगतोय.
आम्ही दीक्षाभूमीचे मालक नाही, आम्ही दीक्षाभूमीचे सेवक आहे. जनतेच्या भावनेशी खेळणार नाही. उद्या चालून जर जनतेला दुसरा निर्णय जरी घ्यायचा असेल तर आम्ही जनतेसोबत जाऊ, पण अधिकार आमच्याकडे नाही आहे. अधिकार जो आहे भंते अध्यक्ष यांच्याकडे आहे. तेव्हा तुम्ही आंदोलन जे करताय, तुमचा जो रोष आहे, तुमचा जो राग आहे तो आमच्याकडे न करता भंते ससे सुराई आणि त्यांच्या पाठीमागे जे कोणी आहे, जे पत्रव्यवहार, कारण की हे जे पत्र भंते ससे सुराईने लिहिलेलं आहे ते पत्र भंते ससे सुराई यांनी वाचून दाखवावं, ते वाचून दाखवू शकत नाही, त्यांना कोणतंही वाचता येत नाही. मग त्यांच्या मागचा सूत्रधार कोण आहे? त्या मागच्या सूत्रधाराला अगेन्स्ट आणि भंते ससे सुराई यांच्यावरती रोष करावा, आमच्यावरती करू नका, संन्यासांना पकडू नका, निर्दोषांना पकडू नका, अशा प्रकारचं आव्हान आज या पत्रकार परिषदेद्वारा मी आपल्या सर्वांकडे करत आहे.
गवई साहेब, समितीमध्ये समन्वय नाही आहे. यापूर्वी सुद्धा अध्यक्ष महोदय भंतेजींनी समितीच्या सदस्यांवरती आरोप केलेला होता.
कसला आरोप केला सांगा ना?
नाही केलेला होता पत्रकार परिषद. त्यांनी का नाही माझ्या काहीतरी खोटी स्वाक्षरी करून काहीतरी केलं आणि माझ्या विरोधात काही सदस्य आहे असं ते बोललेत.
बिलकुल खोटी गोष्ट आहे. मला असं हे बघा, एक तर तुम्ही हळू बोला आणि दुसरी गोष्ट, अशा प्रकारचं पत्र आम्हाला दाखवा. अशा प्रकारचं पत्र भंतेने आम्हाला दिलेलं आहे, खोट्या स्वाक्षऱ्याचं आमच्यापर्यंत आज पहिल्यांदा आलेलं आहे. परंतु भंते मेजॉरिटींना विश्वासात घेत नाही, हा महत्वाचा आहे. भंते एकटेच आहे, मेजॉरिटी इथे बसलेली आहे. मग मेजॉरिटी महत्वाची की लोकशाही महत्वाची? आणि खोट्या स्वाक्षऱ्याचं आम्हाला कोणते पत्र आलेलं नाही.
तुम्ही सुद्धा समितीमध्ये आहात, तुमचं स्वतःचं वैयक्तिक मत काय आहे ते जे काम जे होते त्या संदर्भामध्ये?
हा, बिलकुल आम्ही नाराज आहोत, आम्ही नाराज आहोत. आम्हाला NIT कडून पूर्ण खात्री पाहिजे, अन्यथा आम्हाला ते पार्किंग नको आहे, आम्हाला सर्वांना नको आहे.
जेव्हा उद्घाटन झालं तेव्हा तुम्ही तिथे स्वतः हजर होता.
हा, कधी?
जेव्हा त्याचं उद्घाटन झालं तेव्हा तुम्ही स्वतः हजर होता.
हो,
मुख्यमंत्र्यांच्या भाषणात तुम्ही त्याची खूप वाहवा केली होती, तेव्हा तुम्ही का विरोध केला नाही मग?
ज्यानंतर त्याच्या खोलात जेव्हा आम्हाला कळलं तेव्हा आम्ही विरोध केला. जेव्हा खोलात जेव्हा कळलं आम्ही त्याच्या विरोधात आहोत. त्यावेळेस जर विचारायचं गेलं तर कोणीच विरोध केला नाही. हा प्रश्न आम्ही समाजाला विचारू शकतो. आज तर त्याला 3 महिने झाले, पण जेव्हा रोष होत आहे आम्ही आहोत, जनतेच्या बाजूने आहोत.